जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दिनांक बावीस एप्रिल रोजी निष्पाप हिंदू पर्यटकांवर दहशतवादी लोकांनी भ्याड हल्ला करून पर्यटकांचा मृत्यू घडवून आणला. मृत्यू झालेल्या पर्यटकांचा धर्म विचारून हा हल्ला करण्यात आला. सदर घटनेचा तळेगाव येथील ग्रामस्थांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला व त्यांच्याप्रती सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी तळेगाव चौफुलीवर सर्व समाज बांधव हजर होते.
आणि म्हणूनच या निष्पाप बळी गेलेल्या सर्व नागरिकांना आणि ज्या दहशतवाद्यांनी या नागरिकांवर हल्ला केला अशा त्यांच्या निषेधार्थ आज आपल्या तळेगावमध्ये आज ही निषेध सभा आपण अगदी शांततेने या ठिकाणी पार पाडत आहोत. या निष्पाप बळी गेलेल्या सर्व नागरिकांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वच भारतभर अखंड भारत देशामध्ये कानाकोपऱ्यामध्ये, चौका चौकामध्ये, गावागावामध्ये आज निषेध सभा होत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आपल्या तळेगावमध्ये आपण अशीच सभा अगदी शांततेने या ठिकाणी संपन्न करत आहोत. खऱ्या अर्थाने भारत देश हा विविध परंपरेने नटलेला देश, सर्व जाती धर्मांनी अगदी गुण्या गोविंदाने पिढ्याने पिढ्या एकत्र जगत आलेला हा देश आणि या देशातील सर्व नागरिक अतिशय आनंदाने प्रेमाने एकत्र राहत असताना काही दहशतवादी, काही बाहेरच्या देशातील दहशतवादी आणि त्यांना समर्थन करणारे काही आपल्या देशातील दहशतवादी हे एकत्र येऊन जर आपल्या देशातील नागरिकांवर जर दहशतवादी हल्ले करत असतील आणि आपल्या देशातील लोकांना संपवू पाहत असेल तर निश्चितच अशा सभा हा गावोगावी झाल्या पाहिजे, कानाकोपऱ्यात झाल्या पाहिजे, गल्लोगल्लीत झाल्या पाहिजे. कारण की या सभेने, अशा निषेध सभेने आपल्या भारताच्या जवानांना, संरक्षण खात्यातील सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाठबळ मिळेल आणि त्यांचा त्या ठिकाणी त्यांना ऊर्जा मिळेल आणि अखंडपणे या भारत देशाची परंपरा जपणारा हा आपला नागरिक, अनेक भाषा असतील, अनेक वेश असतील, अनेक वेगवेगळे सांस्कृतिक सगळ्या परंपरा असतील, हा जपण्याचं काम हा भारत देश करत असताना जर या भारत देशावर अशा प्रकारचे हल्ले होत असेल तर खरोखरच ते निषेधार्थ आहे. आणि म्हणूनच आपण सर्वच भारत देशातील सर्व नागरिक आजपासून या ठिकाणी फार मोठ्या मनाचा एक ठाम विश्वास ठेवून आपण या देशावर होत असलेले हल्ले आणि जवानांना देण्यात येणारं पाठबळ याच्यासाठी एकोपाने कायम एकत्र राहू अशी शपथ आपण आज या ठिकाणी घेऊया. आणि आज हा कार्यक्रम, आज ही सभा अगदी शांततेत पार आपण या ठिकाणी पाडली. अनेक तळेगावच्या कार्यकर्त्यांनी, अनेक नागरिकांनी या ठिकाणी निष्पाप बळी गेलेल्या ज्या नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली आणि त्याचप्रमाणे एवढ्याच ताकदीने जे हल्ले झाले या हल्लेखोरांना आपल्या जवानांनी काबूत करून काहींना यमदासनीही पाठवलं आणि जे आहेत त्यांचा शोध या ठिकाणी सुरू आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांनी न घाबरता आपण पुढे आलो पाहिजे, कारण का हा हल्ला आपल्या देशातील चार नागरिकांवर नाही, जे सव्वीस बळी सत्तावीस बळी गेले त्यांच्यावर नाही, तर प्रत्येक घराघरातल्या व्यक्तीवर हा हल्ला आहे. आणि म्हणूनच आपण यापुढे ठाम विश्वासाने आपण एकत्र येऊन आपण आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला, आपल्या राष्ट्रप्रेमाला एकत्र करूया आणि या निषेध सभेने आज असं दाखवून देऊया की आमच्या भारत देशाकडे वाकड्या नजरेने जो पाहिल त्यांच्या पाठीमागे, आमच्या जवानांच्या पाठीमागे आम्ही सर्व नागरिक या भारत देशाचे आहोत. आज या सभेच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याचे जे पोलीस प्रशासन आहे, जे आज पदाधिकारी आहे, त्यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि शांततामय झालेली सभा, जे श्रद्धांजली पर सभा आपण सर्वांनी या ठिकाणी शांततेत पार पडली, त्याबद्दल सर्वांचेच या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. यानंतर आपण जे भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप जे बळी गेलेले आहे त्यांच्या प्रती, त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती आपण दोन मिनिटं उभं राहून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्वांनी चप्पल काढून दोन.
अनेक नागरिक पर्यटनासाठी गेले असताना त्यांच्यावरती अतिरेक्यांनी भ्याड असा हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्या निष्पाप नागरिकांचा बळी त्या ठिकाणी गेला. या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपल्या गावातील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, अतिशय निंदनीय अशी घटना या ठिकाणी घडली. ज्यांचं शून्य अशी चूक नसताना त्यांच्यावरती भ्याड असा गोळीबार केला. अंधधुंद कशाच्या जोरावरती, तर खऱ्या अर्थाने त्यांना तुमचा धर्म कुठला आहे आणि धर्म फक्त हिंदू आहे म्हणून त्यांच्यावरती गोळीबार केला आणि त्यांना या ठिकाणी ठार करण्यात आलं. अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली. या घटनेचा निषेध म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या वतीनं या निष्पाप नागरिकांचं ज्यांचं बलिदान या ठिकाणी गेलं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. केंद्र सरकारच्या केंद्र सरकारला आपल्या सर्वांच्या वतीनं एक विनंती करतो की ज्या अतिरेक्यांनी या ठिकाणी भ्याड हल्ला केला, जशास तसं उत्तर आपण त्यांनी जर या ठिकाणी गोळीबार आपल्यावरती केला असेल तर त्या हल्ल्याला आपण एक बॉम्बने प्रतिउत्तर देऊन यांना नामोनिशान या ठिकाणी आपण केलं पाहिजे, अशीच मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण सर्वजण एकत्रित आला आणि सामुदायिक श्रद्धांजलीच्या निमित्ताने या ठिकाणी आलात, पुन्हा आपणा सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी प्रभारी सरपंच मयूर दिघे, श्री गणेश दिघे sir, advocate Suhas Gorde, Nandkumar Dighe, Shivaji Dighe sir, Amol Dighe, major Sunil Dighe, Ramnath Raoji Dighe, Vinayak Kandalkar यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.